श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत राहुदेवांचं परिवर्तन. राहुदेवांचं परिवर्तन घडतंय अठरा मे दोन हजार पंचवीस पासून. राहुदेव विशिष्ट फळ घेऊन येणार आहेत तुमच्यासाठी. अगदी अल्प प्रमाणात संघर्ष, संकट निर्माण करून देणारी स्थिती आहे किंवा चिंता काळजी वाढवून देणारी सुद्धा स्थिती आहे. मग ती तुमच्या जन्मलग्न कुंडलीतील राहुदेवांच्या स्थितीवरनं आपण माहिती करून घेऊ शकतो की तुम्हाला किती अल्प प्रमाणात किंवा मोठ्या स्वरूपामधील संघर्ष आहे किंवा चिंता काळजी वाढू शकते. ही माहिती तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार निश्चित आपल्याला प्राप्त होऊ शकते, माहिती होऊ शकते. पण राशी कुंडलीनुसार आपण आज माहिती घेत आहोत. तुमची कर्क रास आहे, जाणून घेऊयात राहुदेवांची स्थिती. राहुदेव मीन राशीतनं गोचर करत आहेत तुमच्या भाग्यस्थानातनं आणि अठरा मे नंतर राहुदेव तुमच्या अष्टमातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. राहुदेव कुंभ राशीतनं अष्टमातनं गोचर करत आहेत. अगदी विशिष्ट फळ प्राप्त होऊ शकतं संशोधन कार्यात काम करणाऱ्या वर्गासाठी. राहुदेव अष्टमात आल्यानंतर अचानक बदल, परिवर्तन घडवतात. जागेमध्ये बदल होणं, कामामध्ये बदल होणं, स्वभावामध्ये बदल होणं, काहीतरी नवीन करण्याची जिद्द, महत्वाकांक्षा निर्माण करून देणं असे शुभ परिणामकारक फळ जरी राहुदेव देत असतील तरी एक अशुभ परिणामकारक फळ देणार आहे, ते म्हणजे चिंता काळजी वाढवणं, कामामधील संघर्ष वाढवणं, कामामध्ये स्पर्धक निर्माण करून देणं असे अशुभ परिणामकारक फळ सुद्धा राहुदेव देणार आहेत. राहुदेवांच्या प्रमुख चार दृष्ट्या आहेत. त्या दृष्ट्यात्मक फळ तुम्हाला काय मिळेल ते समजून घेऊयात. राहुदेव अठरा मे नंतर तुमच्या अष्टमात येतील तर तुमच्या बाराव्या स्थानाला पंचमदृष्टीने पाहतील. बारावं घर काय दर्शवतं? परदेशातील यात्रा दर्शवतं, परदेश गमन दर्शवतं, याचबरोबर खर्चाचे योग दर्शवतं. राहुदेवांची पंचमदृष्टी जेव्हा बाराव्या स्थानावर येईल तेव्हा खर्चाचं प्रमाण अधिक होऊ शकतं. तुम्ही काही ना काही कार्य करण्यासाठी किंवा काही खरेदी करण्याकडे तुमचा कल वाढवू शकतो आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. काही अंशी अगदी अल्प प्रमाणात तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायासाठी सुद्धा खर्च म्हणजे तो सकारात्मक खर्च करण्यास प्रवृत्त करतील राहुदेव. रिनोव्हेशनचं काम, काहीतरी बदल, परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या कामाच्या ठिकाणी करून देण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रवृत्त करतील आणि तुमच्याकडनं खर्च करवून घेतील. असा व्यक्ती आध्यात्मिक उपासना जास्तीत जास्त करण्याकडे कल देतो आणि आध्यात्मिक उपासना करू सुद्धा शकतो. अशा पद्धतीने शुभ परिणामकारक फळ मिळेल. परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय, नक्कीच तुम्हाला योग घडून येतील. तुमचा प्रयत्नांचा जो कालावधी होता तो संपुष्टात येईल आणि प्रयत्नांना फळ प्राप्त करून देण्यासाठी स्थिती अठरा महिन्यांसाठी उत्तम आहे. मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे विचार तुमच्या जीवनामध्ये फार दिवसापासून येत होते, पण तुम्ही करू शकत नव्हता किंवा करत नव्हता, तर राहुदेव तुम्हाला प्रवृत्त करतील आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करतील. परंतु सावधगिरीने योग्य ठिकाणी आपण गुंतवणूक करतोय की नाही याची बारकाईने विचारणा होणं किंवा विचार करूनच मगच तिथे खर्च करणं किंवा गुंतवणूक करणं या गोष्टी तुम्हाला सांभाळायच्या आहेत.
कारण राहुदेवांचं अशुभ परिणामकारक फळ मिळतं ते म्हणजे तुमचा पैसा अडकवून राहण्याचे योग घडून येतात. त्यामुळे कुठेही गुंतवणूक तुम्ही करत असाल, शेअर मार्केट असू दे किंवा इतरत्र कुठेही तुम्ही गुंतवणूक करताय, तर त्या ठिकाणी गुंतवणूक करताना बारकाईने सगळ्या गोष्टींची चौकशी होणं खूप गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करणं सुद्धा गरजेचं आहे. हे परिणामकारक फळ राहुदेव देतील. याबरोबर कुटुंब स्थानावरती राहुदेवांची दृष्टी येते. कुटुंबामध्ये तुम्ही प्रमुख व्यक्ती म्हणून कार्यरत आहात, काम करताय, जबाबदारी सांभाळताय, तुम्हाला त्या जबाबदारीचा थोडासा ताण जाणवू शकतो किंवा कुटुंबामधनं थोडंसं सहकार्य अल्प प्रमाणात कमी होऊ शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमची चिडचिड होऊ शकते. कारण राहुदेव जेव्हा धनावरती दृष्टी देतात त्यावेळेस तुमची चिडचिड वाढवतात, काही अंशी तुम्हाला राग व्यक्त करण्यास भाग पाडतात. तर हे असे परिणामकारक फळ राहुदेव देऊ शकतात. तर विशिष्ट उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, ती तुम्हाला करायची आहे. मातृसुखाच्या दृष्टीने सुद्धा काही अंशी आईसोबत मतभेद, मतभिन्नता निर्माण करून देणारी परिस्थिती उद्भवतील. तुम्हाला एखादे विचार त्यांच्यासोबत मांडायचे आहेत, त्यांच्यासमोर मांडायचे आहेत, त्यांच्या समवेत त्या विचारांवरती चर्चा करायची आहे, पण तुम्हाला सांगण्याची पद्धत चुकली आणि त्या माध्यमातून आईला वाईट वाटलं, असे काहीसे परिणाम प्राप्त करून देणारी स्थिती राहुदेवांची आहे. नक्की काळजीपूर्वक वार्तालाप करा, विचार विनिमय करा, माध्यमातून तुम्हाला उत्तमरित्या त्यांना समजून घेता येऊ शकेल. राहुदेवांची बारावी दृष्टी सप्तम स्थानावर येईल. सप्तम स्थान जोडीदाराच्या सुखाचं आहे आणि पार्टनरशिपमधील बिझनेसचं आहे. या दृष्टीने विचार केला तर जो तुमचा लाईफ पार्टनर आहे, तुमचा जोडीदार आहे, त्याच्यासोबत किरकोळ प्रमाणात मतभेद, मतभिन्नता निर्माण करून देणारी स्थिती अठरा महिन्यांची आहे. परंतु हे अल्प प्रमाणात फळ मिळेल की जास्त मोठ्या स्वरूपात हे तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार समजून घेता येऊ शकतं. परंतु राशी कुंडलीनुसार पार्टनरशिपमधील जे बिझनेस आहेत आणि जो तुमचा पार्टनर आहे त्याच्यासोबत समजून घेताना थोड्या अंशी तुम्हाला कुठल्याही गोष्टीतली घाई करायची नाहीये. नवीन एखादा बिझनेस सुरू करताय पार्टनरशिपमधला तर नक्कीच विचार विनिमय करताना थोडासा संघर्ष टळेल या गोष्टीकडे कल द्या. नक्कीच तुम्ही एकमेकांना समजून घेऊन काम कराल तर नक्की तुमचा बिझनेस उत्तम उच्च स्तरावरती राहुदेव घेऊन जातील. शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त व्हावेत यासाठी काय कराल? राहुदेवांचा मंत्राचं बीज मंत्र जो आहे तो तुम्ही जप रोज करू शकता सत्तावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा, किंवा रीम राहवे नमः या मंत्राचा जप करू शकता. पशुपक्ष्यांना दाणे देणं, सूर्याला अर्घ्य देणं, शनिदेवांचा जप करणं, शनिदेवांच्या राशीतनं राहुदेव गोचर करणार आहेत अठरा महिन्यांसाठी, त्यामुळे हनुमान चालीसा पठण करणं, या काही गोष्टीतनं जा, नक्कीच तुम्हाला राहुदेवांचे खूप मोठ्या स्वरूपात शुभ परिणामकारक फळ प्राप्त होईल. अगदी अल्प प्रमाणात अशुभ परिणामांची तीव्रता तुम्हाला जाणवेल. मग हे शुभ परिणामकारक फळ कसे मिळवायचे हे आपण आता समजून घेतलं, जाणून घेतलं. तुमच्या राशीपत्रिकेनुसार, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार राहुदेवांचं शुभ परिणामकारक फळ मिळणार आहे का? तुमच्या जीवनामध्ये बदल परिवर्तन घडेल का? जीवनामध्ये शुभ संकेत येतील का? असे विचार तुमच्या डोक्यात येत असतील काळजी करू नका, त्यासाठी मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, नक्की मला संपर्क करू शकता. त्या माध्यमातून जाणून घेऊ शकता तुमच्या कुंडलीतील राहुदेवांची स्थिती आणि राहुदेवांचं परिवर्तन घडल्यानंतर तुमच्या जीवनात होणारे मोठे परिवर्तन. तर आज आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण अठरा महिन्यांचा कालावधी कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.